नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण कोकणातील कुळथाची पिठी पाहणार आहोत. तर ती बनवण्यासाठी मी इथे घेतले आहे अर्धी वाटी खोबरे, 2 ओल्या मिरच्या बारीक चिरून, मिरचीऐवजी आपण तिखटही घालू शकता, एक कांदा बारीक चिरून, ओली कोथिंबीर, 7-8 लसूण पाकळ्या ठेचून, एक टोमॅटो बारीक चिरून, 5-6 कढीपत्त्याची पाने. चला तर कृतीला सुरुवात करूयात. ह्या अगोदरचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये कुळथाचे पीठ कसे बनवायचे हे आपल्यापर्यंत शेअर केले आहे. तर त्याच कुळथाच्या पिठाची आपण आज खमंग अशी पिठी करणार आहोत. तर इथे मी 2 चमचे भरून कुळथाची पिठी घेत आहे. त्यानंतर त्यात पाणी घालून पीठ पातळ करून घेऊयात. पिठाच्या गुठळ्या राहू द्यायच्या नाहीत. हे पीठ पाणी घालेल तसे घट्ट होते, जाड होते. आपण आपल्या आवडीप्रमाणे पीठ जाड पातळ करू शकता. हे पहा, मी एवढी पिठी पातळ करून घेतली. चला तर गॅसवर कढई ठेवूयात आणि 2 चमचे तेल घालूयात. तेल गरम झाले की घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली की घालूयात कढीपत्ता. नंतर घालूयात ओली मिरची. ओली मिरची कढीपत्ता परतून झाला की घालूयात लसूण. लसूण छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. नंतर घालूयात बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. हे सर्व छान परतून झाले की घालूयात टोमॅटो. टोमॅटो घालून झाल्यावर चवीपुरते मीठ घालूयात. मीठ घातल्यामुळे टोमॅटो ही छान शिजेल. झाकण लावून एक वाफ आणूयात. टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपण एक चिमूटभर हिंग घालूयात आणि परतून घेऊयात. त्यानंतर तयार केलेली पिठी घालूयात. पिठीला उकळी येईल तशी पिठी जाड होत जाते. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. पिठी जास्त पातळ करायची नाही, जरा जाडसरच ठेवायची, त्यामुळे त्याची चव छान लागते. चवीपुरते मीठ घालून घेऊयात. पिठी उकळून जाड वाटत असेल तर थोडेसे गरम पाणी घालूयात. पिठीला छान उकळी आलेली आहे. आता आपण कोकम घालून घेऊयात. ही पहा, पिठी उकळली की किती जाड बनते. पिठीला छान उकळी आली की त्यानंतर आपण खोबरे घालून घेऊयात. खोबरे घातल्यानंतर पिठी छान उकळू देऊयात.
ही पहा, पिठी एवढी जाडसर असली पाहिजे तरच ती छान लागते. आणि ही पिठी थंड झाली की अजूनही जास्तच जाड होते. खोबरे घालून छान उकळल्यानंतरच आपण कोथिंबीर घालूया. पिठी करण्यासाठी आपण 2 चमचेच पीठ घेतले होते, त्यात 7-8 माणसे जेवू शकतात. अशी ही कोकणात घरोघरी केली जाणारी पिठी आपणही करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.